संघटनेचा चतुर्थ चतुर्थ चुर्दै आज दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पासून पोतवाल संघटनेचे राज्य काम बंद आंदोलन चालू आहे तालुका स्तरावर आज आहे चोवीस ला पंचवीस जिल्ह्यावर काम बंद आंदोलन आहे सव्वीस ला आझाद मैदानावर आहे पतवालांच्या मागण्या चतुश्री देणे अशा बरेच दिवसापासून वीस वर्ष पन्नास साठ वर्षापासून मागणी आहे अजून सरकारने पूर्ण केलेली नाही कोतवाला बरेच काम आहेत त्यामुळे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी सरकारला विरोध नाही पण आमच्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी हे राज्यस्तरीय काम बंद आंदोलन आहे आज प्रत्येक तालुक्यानं प्रत्येक जिल्ह्यानं पाण्या सव्वीस तारखेला आझाद मैदानावर काम बंद आंदोलन आहे त्यासाठी सर्व सर्वांनी सहभागी झालेले आहेत जसं की आमच्या सरकारने सांगितले आता चोवीस नऊ दोन हजार चोवीस पासून आमचं तालुका स्तरीय उद्या जिल्हास्तरीय काम बंद आंदोलन आहे आणि आम्ही सव्वीस तारखेपासून सगळेजण सगळे महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या सगळा सगळा महाराष्ट्र आजाद मैदानावर आम्ही आंदोलनासाठी जात आहोत काम बंद धरणे आंदोलन आहे आणि आमच्या काही प्रमुख मागण्या आहे की कोतवाला चतुर्थीने भेटले पाहिजे कोतवाला वर्ष अनेक को वर्षापासून स्वातंत्र्याच्या अगोदरपासून सरकारचा महसूल जमा करते निवडणुकीची कामे असू इतर वेगवेगळ्या प्रकारचे तळागळाचे गावातले म्हणजे सरकारचा एकदम महसूल कणा म्हणून कोताला कर्मचारी ओळखला जातो तरी कोतवाला आजपर्यंतच्या तृष्टी दिली नाही आणि ही मागणी खूप जुनी आहे तरी सरकारने याकडे काही लक्ष घातलं नाही सरकारचं याकडे लक्ष द्यावं यासाठी आम्ही आता या आंदोलन करत हो। आहोत आणि कोतवाल तलाठी भरतीमध्ये महसूल भरतीमध्ये पंचवीस टक्के आरक्षण द्या अजून दुसऱ्या काही महत्वाच्या मागण्या आहेत त्यासाठी आम्ही हे आंदोलन करीत आहोत आणि काही प्रमोशनचा पोटा आहे ते चाळीस टक्के आहे ते बी वाढावा ऐंशी टक्के व्हावा अशी कोतवालाची एक मागणी आहे तर या मागणीसाठी हे आम्ही आंदोलन करीत आहोत अनुकंपाचा पण विषय आहे अनुकंपा लागू झाला पाहिजे कोतलांसाठी गुजरात आणि त्रिपुरा राज्यामध्ये कोतवालांना एकोणीसशे एकोणनावद मध्ये सॉरी एकोणऐंशी मध्ये चतुर्से दिली त्या धर्तीवर महाराष्ट्रामध्येही तरी कोतवालासाठी चतुर्से देऊन सरकारने लक्ष द्यावं que é a